शरद पवारांनी इकडे पंतप्रधान मोदींवर घणाघात केलाय. राहुल गांधींनी तुमचं काय घोडं मारलंय असा सवाल पवारांनी मोदींना विचारला. निवडणुका घ्यायच्या नाहीत आणि देशावर राज्य करायचं हीच मोदींची गॅरंटी असल्याची टीकाही पवारांनी केली.
आज प्रधानमंत्री कुठेही गेले की rahul gandhi टीका कर, आणखीन कोणावर टीका कर, राहुल गांधीचा उल्लेख शहा झाले म्हणून कर. अरे मोठी गंमत आहे का राहुल गांधींनी तुमचं काय घोडं मारलं? आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कष्ट घेऊ पाहतोय. कन्याकुमारीपर्यंत पासून काश्मीरपर्यंत चालत गेला. आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्त्वाची संस्था आहे. विजयदादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळात. आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्यात का? पंचायत समिती होती, पंचायत समितीची निवडणूक झाली. ग्रामपंचायत महत्त्वाची, त्याची निवडणूक झाली. या सगळ्या निवडणुका का होत नाही? त्या निवडणुका घ्यायच्या नाही, लोकांचा अधिकार थांबवायचा, मुठभर लोकांच्या हातात सत्ता द्यायची आणि मुठभरांनी देशाचं राज्य करायचं, ही संकल्पना मोदींची संकल्पना आहे. गॅरंटी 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 सांगतात. मोदींची गॅरंटी ही आहे, लोकशाही संस्था उद्ध्वस्त करण्याच्या संबंधी.